तर अक्षरशः आम्ही आता पुरातूनच चाललोय. हा बघा रोड आणि रोडवर आलेलं पाणी. अरे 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 बापरे बापरे बापरे, पायच काय रे? हा पाय कोणाचा आहे ओळखून दाखवा म्हणजे. अरे बबलू किती भेटले नारळ? एवढेच. काय सांगशील तू सगळ्यांच्या वतीने, तूच सांग बाबा. म्हणजे नमस्कार, मी रोशन पवार, तुम्हा सर्वांचं Yesmaharajaच्या या नवीन ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर गावाकडे मुसळधार पाऊस पडतोय, आम्ही सगळे सुखरूप आहोत. बरेच दिवस व्हिडिओ नाही आला, त्याच्यामुळे काही जण काळजी करत होते, मेसेज येत होते त्यांचे, तर त्यांच्यासाठी सांगतोय. आणि चला म्हटलं आता पर्याला पूर आलाय, म्हणजे भयंकर मोठा पूर आलाय आणि पाऊस तर मुसळधार पडतोच आहे. आणि पूर आल्याच्या नंतर जी मजा असते तुम्हाला माहिती आहे, नारळ वगैरे गोळा करणं, ती सगळी धमाल सुरू आहे. तर तीच म्हटलं तुम्हाला आज दाखवूया. तर चला आता माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल कारण पत्र्याचा तडतड आवाज येतोय पावसामुळे, कारण पाऊस तर भयंकर आहे. तर चला आपण आता आजीला बघूया. आता पहिला आजीला भेटत नाही कारण आजी काहीतरी काम करत असेल. आधी पहिल्यांदा तुम्हाला पूर दाखवायला जातो, चला. तर आता मी तुम्हाला आधी सुरुवातीला ना पूर दाखवतो आलेला. खाली पर्याला पूर आलाय ओढ्याला. तर आधी पहिला इकडे जातो, इकडे आमच्या घराच्या खाली, घराचा इथून खालचा जो परिसर आहे ना तिकडे, तिथून तुम्हाला पूर दाखवतो. पाणी ना जे आगर असतं, नारळी पोपळीची बाग असते पर्याच्या साईडला. तर मग आता इकडून जाताना पण जरा असं अरे रे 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 रे. हा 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 भिजणार आहे भिजणार आहे, थांबा थांबा सावकाश. पावसाळ्यात सगळं बुळबुळीत होऊन जातं. हे बघा सगळं आता दाखवतो तुम्हाला. इकडून पहिलं इकडून पहिला दाखवतो पाणी कुठे आलंय ते. तर इथून थांबा, आधी इथून जाऊ, थांबा आधी इथून दाखवतो. हा हे बघा, हे पहा, हे बघा हा पाणी बघा कुठपर्यंत आलाय. हे बघा पूर्ण समोर समोरची मळी भरून या मळीत आगरात पाणी आलंय. आणि इकडेचा आगार आहे ना, तर मग आता मला एका हातात छत्री असल्यामुळे दाखवता येत नाही, असं दाखवतो तुला. हे बघा हे आगार आहे ना, इथे आगारात पाणी आलंय. आणि बघा हा जो पर्याय आहे, जवळ पण जाणार आहे मी आता, जवळ म्हणजे जास्त जवळ भीती वाटते, आजी बोलते जाऊ नको. हे बघा इकडे वरती जातो, जिकडे अं, पाखाडी आहे, जिकडे पाखाडीने खाली पर्यात जातात तिकडे मी जाऊन दाखवतो तुम्हाला जवळजवळ. आणि हे बघा ह्या ह्या आगारात पा-, पाहू शकता तुम्ही, ह्या आगारात पूर्ण हे बघा हा आगारात पाणी आलंय. हे बघा हे पाण्याने पूर्ण आगार भरलाय. आणि ते बघा ते पाणी वाहतंय बघा तिकडून, ते पाणी वाहतंय ते कुठून वाहतंय, पूर्णपणे आगारातून वाहतंय. आणि त्या समोरची मळी आहे, त्या मळीमध्ये पण पाणी गेलंय. तर पूर्ण ओसंडून असा पूर्ण तुडुंब भरून पर्या वाहतोय, म्हणजे पूर आलाय. आता थांबा, आता तुम्हाला चला, आता तिकडून जात नाही, आता आता डायरेक्ट तिकडे जाऊया चला. तर म्हटलं तुम्हाला जरा पूर आलाय दाखवूया. तर यावर्षी दिवसाचा आज दिवस दिवसाचा रात्रीचा पाऊस पडतो कधी कधी, मग रात्रीचा पूर येऊन जातो, मग पाहायला मिळत नाही पूर. हे यावेळी पाहायला मिळालंय. तर परत जाऊया, थांबा जरा. इथून जाताना काय हा गुरा, थांबा आजी बघा इकडे बसली आहे, काय दिसणार नाही तुम्हाला अजिबात. थांबा, आजी विचारते गुरं आली आहेत का, तर गुरं आली नाही आहेत अजून, गुरं येतील. आता आजीचा कसा तरी डोळ्याचं कोण जावं लागणार मला तुम्हाला पूर दाखवायला. आई आलो हा जरा दोन मिनिटात आलो आलो. आजी खैना असा विचार, आता आवाज आजीचा तुम्हाला आवाज नाही ऐकू येणार, बोलताय खैना. आता माझा पण कितपत आवाज येतोय तुम्हाला माहित नाही. आणि या पावसामुळे दरवर्षी मला नेहमी सर्दी होतेच. पाऊस आला, अति पाऊस असला की थोडंसं भिजणं होतं ना, भिजायला होतं थोडं इकडे तिकडे, मग सर्दी तर लगेच होते मला. हे बघा आता जाता आता आपल्या आपल्या या पर्या पर्या आपला दारात पण पर्या आलाय. हा बघा, बापरे पूर्ण पाणी. आता इकडे पाणी असायचं म्हणून आम्ही इकडून जायचो, पण इकडे पण पाणी आहे. हे बघा अंगणात पाणी किती आहे बघा, पाहू शकता तुम्ही. हे बघा, ही अशी लहानपणी ना आम्ही काय गंमत करायचो लहानपणी, असं जिथून पाणी जात असेल ना तिथे पाणी अडवायचो, असं असं पाणी अडवायचो लहानपणी शाळेत असताना, आणि असं सोडायचो पटकन. चला आता तुम्हाला खाली पर्यात जास्त कडेवर जात नाही, जवळून लांबून दाखवतो तुम्हाला झूम करून. पोरं अशा पर्यात म्हणजे हौर येतो ना, नारळ वगैरे पकडत असतात. तर बघूया आता कोण हाय काय तिकडे नारळ वगैरे पकडतोय काय. पूर तर जाम आलाय आणि मासे वगैरे पकडतात. एकनाथ भाई काही ना आला, एकनाथ भाई येतोय खालून, कोणतरी हाय. हे बघा पाणी बघा कुठपर्यंत आलाय. हे बघा, हे असं गावातून पाणी येते वरून, एकदम सगळे हरले, एकदम तुडुंब भरून, हरले पण तुडुंब भरून वाहत आहेत. हे पहा खाली चाललेत पर्यात. हे पहा एकदम जोरात जोरदार पूर आहे हा.
कोणतरी खाली गरवत आहे बहुतेक. आज पाऊस पडल्यामुळं आज तरी पोरं सगळी घरात असावीत असं वाटतंय. बघूया तुम्हाला कोण दिसली तर. बहुतेक चेतन गरवतंय वाटतं तिकडे. हे बघ, हा बघा पाणी बघा कुठे आलंय. बघा इकडे असं मधून मधून पर्यात पाणी, आपलं आगरात पाणी घुसतं अधून मधून. नाही शपथ, जबरदस्त पूर आलाय. हे बघा आज चेतनला सुट्टी आहे, तर चेतन गरवतोय. तर चेतनच्या घरीला का मासा लागता का बघूया. थांबा, बघा टाकला नाही घरी. आईला आता कॅमेरावर ना पाणी येणार आहे, त्याच्यामुळे ब्लर थोडं थोडं ब्लर होणार आहे असं वाटतंय मला. हे बघा आता ब्लर ब्लर होतंय. अरे बाबा बाबा, आई शपथ, पावसाच इतका आहे. हा बघा हरला बघा, जरा कॅमेरा फुसूया, थांबा. कॅमेरा फुसला पण थोडा ना आता हे येत आहे, काय तयार होतोय, फॉग तयार होतोय तिकडे लेन्सवर. तो पाणी बघा कसा वरून येतोय, असं वाटतोय धबधबा वाहतोय. हा बघ एक दोन दोन नारळ गेले. हे बघा ही पुढची समोरची मळी आहे पूर्ण, ती मळी पूर्ण भरली आहे. आणि असा पण एक वेळ आली आहे की इकडे ह्या आगरात, आता ह्या आगरात थोडं पाणी गेलं नाही कारण ह्या आगार जरा उंचीवर आहे, तिकडचा आगार जरा खाली होती. आता तुफान, आता तुफान पाऊस आहे.
मगाशी अख्खी पेंड गेली तुझ्या नारळाची.
पेंट, अख्खी पेंट गेली असं म्हणतोय विशाल. जाऊ दे आता मी जरा जातो कारण आजी परत हे होईल. चल चेतन येतो मी. हा चल चला आता बघूया. आता गावात एक फेरफटका मारायचा होता, पण या पाऊस एवढा आहे की माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय की नाही ते पण समजत नाही मला. पोहोचत असेल कदाचित. आई शपथ, आईला पा पाणी बघ कसला आहे. आई ग. ही भा गरमागरम चाय आजी पिते. मस्त पाऊस पडतोय आणि इकडे चाय. शाळेजवळ आलोय. ही आपली इकडे शाळा. आणि बघा शाळेत असताना मगाशी मी बोललो ना, इथे पाणी जात असताना ते मी अडवायचो असं पाणी, मग असं पाणी अडवून असे दोघे तिघे एकत्र येऊन असं पाणी अडवून मग सोडायचो आणि सपकन मग पुढे जायचं पाणी असं. तर हे पहा गंप्या शेठ, गंप्या शेठ आज तरी लवकर यायचा, आज पण कामावर.
उद्या उद्या जमणार आमची शक्य होणार आहे, म्हणजे आम्ही शक्य नाही ते होणार आहे.
उद्या सुट्टी होणार आहे. बरं बरं चल. बरं आता मी गांगोच्या इथं कोण आहे की गांगोच्या इकडे पाणी पाणी किती आहे?
हां, भरपूर माणसं, भरपूर भरपूर गाव गावंगोच्या फु फुलाचं पाणी वरती आलं आहे.
मग तू कसं आलं पुलावर ना पाण्यात ना येतोय?
आम्ही आलो चालत आलो, पाणी कमी आलं आहे.
चल जाऊन येऊया.
ना तू.
घरी जाऊन येशील?
हां.
मजा जाऊन ये, चल जाऊन ये. भिजलाय बिचारा बघा पूर्ण.
चला पोरं तिकडे असावीत, बघूया कोण कोण आहेत, जाऊया चला. हा बा पर्याला इकडून मारी वाटते, इकडची जागा आता साफ केली आहे त्याच्यामुळे बघा कसं दिसतंय. हे बघा, असं वाटतं की नदी आहे. पहिल्यांदाच असं दृश्य पाहायला मिळालंय की नदीसारखं वाटतंय, पर्याची नदी झाली आहे. एक नंबर.
भीत पण मारलेली आहे.
किती पकडले रे नारळ?
असतील अं, तीन एकशे नारळ असतील.
तीन एकशे. मग तू एक पण नाही आणलंस ते याच्या गुरा घेऊन.
हा, एकाचे तीन एकशे. मी गुरं घेऊन आलो ना.
चालेल ठीक आहे, ओके ओके.
ते गुरं आता पलीकडे गेले हा हौरातून.
पोरं आहेत ना पुढे?
भरपूर आहे.
<laughs> चालेल ठीक आहे, बघतो पोरं आहेत म्हणतात तिकडे. चला हे पहा इकडे गुरं चरतायत. हे बघा ही न आपली विहीर आहे ना, हे विहिरीच्या त्या साईडला पाणी आहे बघा, आणि या साईडला पण. हे बघा माणसं बघा किती, बाबा किती माणसं आहेत बघा इकडे. हे बघा. हे बघा माणसं सगळी पोरं इकडे आहेत. हे बघा पाणी कमी झालं वाटतं आता. हा बा वड, इथे वटपौर्णिमा साजरी केली होती तिथे हा वड. तर या पुलावरून पाणी जात होता असं मगाशी गंप्या सांगत होता आपल्याला. हा बा पूर्ण तुडुंब भरलेला आहे बघा. हा बा सुप्रेश, सगळी पोरं आहे तिकडे. बाबू, पूर्ण उपाशी मित्र मंडळाची गँग पण आहे बघा. पेंट्या आहे. हे पाणी पुलावरून गेला की या गेला एवढा होता होय. अरे यार मी आलो असतो अगोदर तर पाहायला मिळालं असता. तर ह्या बघा हा पूल आहे ना, या पुलावरून पाणी गेला. तेव्हा तो तिकडचा रस्ता आहे, त्या रस्त्यावर पाणी आहे तिकडे. तर इकडे अख्खा गाव आलाय पाणी बघायला. तर कधीतरी वर्षातून असं येतं की अरे
आता आलो का मग गंपे गेला पुढं, गंपे गेला पुढं.
आलास तू, ओके हा हा हम्म हम्म हम्म.
माया सोडत नव्हता, माया म्हणता माया म्हणता घरीच चला आता. हा घरी नाही बोललो.
तर पोरांनी आता हा जो पूल आहे ना, पुरात पिंट्यादा कुठे आहेस तू आता?
अरे मी आ- आजच आलो.
कुठे गेला कुठे होता? सगळेजण विचारत होते कुठे गेलाय पिंट्यादा. ऐक ना सगळ्यांना, थांब थांब सिरियस विषय आहे. सगळ्यांना वाटतं की अं, उपाशी मित्र मंडळ कुठे दिसत नाही, रोशन बरोबर काय भांडणं आली की मा- असं काय अं, वाद झाला की काय असं वाटतं.
नाही नाही, भा भांड
काय सांगशील तू सगळ्यांच्या वतीने, तूच सांग बाबा. <laughs>
भांडण बिंड काय नाही, सध्या वेळच नव्हता. मी अं, मला फोन येत होते, त्यांना मी रिप्लाय देत होतो.
हा
वेळ नाही, व्हिडिओ लवकरच येतील, असा काय विषय नाही.
हा आज पाव आ- आज बघ पाऊस आहे म्हणून सगळे घरी आहेत,
हा, पावसामुळे घरी नाही ते कसे बिझी आहेत पावसाने.
नाही तर सगळ्यांना सगळ्यांना वाटतं, म्हणून म्हटलं आज तो पण एक विषय होऊन जाऊ दे, बरोबर की नाही?
होय होय.
आणि अ, ब- सगळ्यांशी बा- मी सगळ्यांनी म्हणजे स- वाटतं काय तेच विषय हाच की वाटतं की काय लग्न झाल्यापासून अ, हे नाही, म्हणजे असा काय विषयच नाही ना, लग्नाचा टॉपिकच नाही.
नाही, असं काय विषय नाही.
बरं ठीक आहे, आ- आलो जरा बघूया. मस्त ते एक नंबर. तर इथे आता ह्या पुलावरून पाणी गेलं असेल तेव्हा कसं वाटलं असेल तुम्ही इमॅजिन करा. तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन जरा रोडवरचं पाणी. असं झालं तर पटकन पाणी सपकन आलं तर आता हे हा जो व्हिडिओ आजीने बघितला ना, आजी खाईल मला. हा बघा रोडवर पाणी आहे इकडे. इकडे फोटोशूट बिशूट सुरू आहे, फोटोशूट सुरू आहे यांचा.
सांगायला लागेल.
हा बघा हा रोड इथे, ह्या रोडवरून आपण म्हणजे हा ऍक्च्युली रोड आहे, तुम्हाला आता कळणार नाही. बघा बघा ब्रिज, हा ब्रिज आहे, ह्या ब्रिज वरून आलेला हा रोड आणि ह्या रोडवर पाणी आहे. तर हा पहा, बापरे आईला खतरनाक. बऱ्याच वर्षांनी पाहायला मिळाला दिवसाचा, बऱ्याच वर्षांनी दिवसाचा पाहायला मिळाला. हा बघा रोडवर एवढा पाणी, याला भिजीन रे. बघा खतरनाक, रोडवर आला पाणी. तर अक्षरशः आम्ही आता पुरातूनच चाललोय. हा बघा रोड आणि रोडवर आलेला पाणी. रोडच्या कडेने पहा पूर्ण तुडुंब भरलाय पर्या.
अरे
हा पहा बाळ्या शेप, बाळ्या शेप, सगळे शेप इकडे आहेत.
सर्व आहेत, कोण ना असं नाही.
बबलू किती भेटले नारळ?
काय एवढेच भेटले, आम्ही लेट गेलो.
एवढेच. चाल भागला आजचा, भागला की नाही आजचा, म्हणजे एक महिन्याचा तरी भागला.
कसं काय आमच्या ये चल माझ्याबरोबर.
तर रोडवर पाणी आलंय, त्याच्यामुळे गाड्या बघा काही गाड्या तिकडे अडकल्यात. तर इकडे यायला तर निखिल गाडी आणायला चाललाय, बघूया. अरे सावकाश आणा. सुदर्शन पहा येस महाराजाची टी शर्ट घालून आलाय, एकतरी आपला ब्रँड अम्बॅसिडर आहे तो पहा. अरे कोणतरी बाईक आणताय, अरे बाबा सांभाळून आण रे निखिलच. हे पहा स्विमर, हे सगळे स्विमर आहेत ते बघा. <laughs> तेवढ्या पा-, पाण्यातून ना महिला वर्ग पण आलाय. हे एक आश्चर्य आश्चर्यच आहे. हे बघा, हे बघा. अरे अरे हळू. तर महिला वर्ग पण इकडे आलाय बघायसाठी चक्क. एक तिकडून आता छोटी गाडी आणि मोठी गाडी येते. हे चल चल रुपया, मीला पावसा आजारी पडशील समजलं ना.
मग आता
एक तर असे पण व्हिडिओ येत नाहीत पार्टीचे आणि असे आता येणार नाहीत, नाही तर आजारी पडलं असतं परत.
आता नाही पडत नाही, पावसात सवय झाली नाही आम्हाला.
सवय झाली आहे. मगाशी होतच की विचारला पिंटाचा विचारला, सगळे विचारतात Upashi Mitra Mandal कुठे आहे, काय झाला, बिनसलाय की काय, काय पण ठरवतात आप जसं काय बिनसलाय त्यांना.
कोकणी माणसं आहे रे.
ब- बघ सगळे बघ काय काय कमेंट येतात ना बिनस <laughs> बघ ना, बघायला येतात तसं काय आमच्यात बिनसलाय.
काय आमचं काय विनाश नाही आहे.
आम्ही सगळे मित्र एकदम मजा मजा करतो. आता मजा करतो म्हणजे काय प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ होईलच असं नाही ना, कारण कामावर असतात इकडे तिकडे, प्रत्येक वेळी काय व्हिडिओ करणं पॉसिबल नसतं.
हो, कामही वाजतात रे आता.
हा तेच ना. तर कॅमेरा मगाशीसारखं जरा ब्लर होत आहे जरा, ला हे पाऊस पडल्यामुळं. चला आता पटकन जाऊया. आली आली एक एक गाडी. तर आता पाणी ओसरला रे बघा, मगाशी किती होतं आणि आता ओसरला. चला आता पूर ओसरलाय, तसं सगळेजण घरी चाललेत. पायच काय रे, हा पाय कोणाचा आहे ओळखून दाखवा, म्हणजे सांगा, ओळखला असाल तुम्ही एवढ्यात. हा बघ गारटला. काय रे, इंजर्ड झालं की खै लागला कामावर?
गार होय, काम काम
जरा सांभाळून काम कर.
गेला कुठं
गेला कुठे म्हणजे तू झोपून होतच वाटतं.
झोपून म्हणजे गार आटलेलो एक तरी दिवसभर.
हा गा- गारटलं. पाणी केवढा गेला भरपूर, मी पण नाही बघितला.
मग भिजून
पुलावरनं पाणी गेला म्हणतात.
काय
चालेल चल जाऊ मी, जरा उशीर झालाय, घरी आजी बोंब मारत असेल.
होय होय होय, चालेल.
चालेल चल. हा कक कक कक. गाराटला बिचारा. अरे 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 काय करू विचार करताय. उडी मारू की नको, मारू की नको, मारू की नको, मारू की नको. अरे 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 बापरे बापरे बापरे. कुठनं कुठे उडी मारलं बघा. बघ इथं होती, इथनं तिथं उडी मारला आणि थेट. भिजतात कोंबड्या पण बिचाऱ्या गाराटल्या. तर आता म्हटलं जाताना जरा रसिकाकडे जाऊया. तर चला रसिकाकडे जाऊया आणि मग घरी जाऊया. रसिकाच्या घराच्या खालच्या साईडला आलोय. ते बघा इथे बघा पाणी. आता ह्या घरात पाणी होत असणार, पण आता पाणी ओसरलंय ना, त्याच्यामुळे आता खाली गेलंय बघा. आता इथे पूर्ण पाणी होत असणार.
तर तिकडे रसिका चहा देते सगळ्यांना गरमागरम, आपण तर पित नाही. हे बघा. चला आता काळो काय इकडे अंधारात काय दिसणार नाही. हे आरू अनु कुठे आहेत दोघं पण?
धन धनुकडे धनुकडे.
हा धनुकडे आहेत. बरं चला. आरू धनुकडे होतस ना, आलंस इकडं?
आलो.
हा अच्छा ठीक आहे. तर बरं केवढा होल गेला बघितलं?
आपण रस्त्यावर ना.
रस्त्यावरून पाणी गेला कुठल्या?
मग गांगोजवळच्या.
तू कधी बघितलंस?
मग मी गेलो होतो ना तेव्हा.
तू पण गेलेलंस?
मग
मग मी मी होतो तेव्हा तू कुठं होतस?
तू तेव्हा पुढे गेला असेल.
म्हणजे माझ्या जा मी जायच्या आधी तू जाऊन आली होती?
मग मी ते आलेत मुंबईवरनं दोघे जण,
कोण कोण? हा अच्छा मुंबईवर आले ते तुमच्याकडे. हा आणि आणि हा अच्छा म्हणजे आधी जाऊन जेव्हा पाणी होतं तेव्हा बघून आली?
ते दोघे जण आणि पप्पा आणि मी.
तेवढा पाणी होतं ना?
हो, एवढा सगळ्यांपेक्षा पण मोठा.
है ना?
व्हिडिओ.
हम्म. चला तर आता व्हिडिओ एंड करा.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Yes Maharaja, bye bye, thank you, welcome.